तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे त्या ऐश्वर्याच्या घराची बेल वाजून कोणीतरी तिच्यासाठी एक मेसेज एका बॉक्समध्ये एक चिठ्ठी पाठवलेली असते आणि त्यानंतर ती ऐश्वर्या बघते तर तो बॉक्स उचलते आणि त्यानंतर आवाज द्यायला लागते की इकडे कोण आहे, पण कोणीही तिथे नसतं. त्यानंतर ती घरामध्ये जाते आणि तो बॉक्स उघडून त्यातली चिठ्ठी बाहेर काढते तर त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की लवकरात लवकर सर्व पुरावे घेऊन बाहेरच्या गावदेवीच्या मंदिराच्या देवळामध्ये ये, असं त्यामध्ये मेसेज असतो आणि मेसेज मास्कमॅनचा आहे असं देखील त्यामध्ये लिहिलेलं असतं. त्यानंतर ती चिठ्ठी वाचून ती ऐश्वर्या स्वतःच्या मनाशीच असा विचार करत असते, माझे सर्व पुरावे ह्याला का हवे असतील आणि हा तर प्रॉपर्टीचे पेपर्स ह्याला पाहिजे होते, मग आता हा पुरावे का बरं मागत असेल असा विचार तिच्या मनामध्ये येतो. त्यानंतर ती असा देखील विचार करते, जाऊ देत, मला काय करायचं आहे, माझं तर काम झालं आहे. त्यानंतर ती म्हणते, मला आता 50 कोटींची फार गरज असते पैशांची, त्यामुळे मला हे सर्व पुरावे त्याला द्यावेच लागतील असं म्हणते. आणि त्यानंतर लगेचच ती पुराव्यांची फाईल घेऊन ती ऐश्वर्या तिकडे गावदेवीच्या देवळामध्ये जाण्यासाठी निघते. आणि त्यानंतर इकडे घरी सारंग आलेला असतो आणि सारंग आणि सुमित्रा दोघंजणं आपापसामध्ये बोलत असतात. सारंग म्हणत असतो, अगं आई, हे सर्वजण कुठे गेलेले आहेत, तुला काही त्यांनी जाण्याआधी सांगितलं का, असं तो त्या सौमित्राला विचारत असतो.
तर ती सौमित्रा त्या सारंगला म्हणते, अरे तुला खरंच माहीत नाही का ते सर्व कुठे गेलेले आहेत? त्यावर तो म्हणतो, आई असं काय करतेस, मी तुझ्याशी खोटं बोलेल का? त्यावर ती सौमित्रा म्हणते, खरं तर तुला तर माहीतच आहे, ही जानकी आणि ऋषिकेश स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काहीही करायला तयार असतात, म्हणूनच जरा काळजी वाटते असं ती त्या सारंगला म्हणत असते.
तर तो म्हणतो, पण मला असं वाटत आहे की कदाचित दादा आणि वहिनी पुरावे घेण्यासाठीच गेलेले असतील, तू काळजी करू नको आणि जर मला जे वाटत आहे तसंच जर त्याच्यासाठी जर ते बाहेर गेलेले असले तर नक्कीच ते पुरावे घेतल्याशिवाय घरामध्ये येणार नाहीत असं तो सौमित्राला सांगत असतो.
त्यानंतर ती सौमित्रा देवी आईकडे प्रार्थना करते आणि म्हणते, देवी आई, तू जानकीच्या आणि ऋषिकेशच्या पाठीशी उभं राहा, त्यांना लवकरात लवकर पुरावे मिळू देत. त्यानंतर इकडे ऐश्वर्या त्या गावदेवीच्या देवळामध्ये आलेली असते आणि त्यानंतर ती मास्कमॅनला आवाज देत असते. ती म्हणत असते, हॅलो, तू कुठे आहेस, मी इथे आलेली आहे, कोणी आहे का इकडे? त्यानंतर ती म्हणते, मला बोलून हा मास्क मॅन आणखी आलेला नाहीये, कुठे राहिला हा? खरं तर केव्हाचपासनं मी इथे येऊन थांबली आहे आणि ह्याला नीट वेळेतही येता येत नाही का, असं ती स्वतःच्या मनाशीच त्याची वाट बघत बोलत असते. आणि त्यानंतर
तर ती ऐश्वर्या त्या मास्कमॅनला कॉल करते तर त्या मास्कमॅनचा फोन स्विच ऑफ येत असतो. त्यावर ती म्हणते, एवढ्या सुमसान जंगलामध्ये ह्याने मला एकटीला बोलवलं आहे आणि ह्या मूर्खाला मात्र वेळेमध्ये येता येत नाही, मूर्ख कुठचा, असं ती त्या मास्कमॅनला म्हणते.
त्यानंतर ती म्हणत असते, मला इथे काहीतरी गडबड असल्यासारखं का वाटत आहे, कदाचित काही होणार आहे का, असं ती स्वतःच्या मनाशीच विचार करत असते. आणि त्यानंतर तिथे ती जानकी मास्कमॅनच्या वेशामध्ये येते आणि त्यानंतर ती ऐश्वर्या तिला म्हणत असते, काय हे केवढा वेळ केला, मगाचपासनं मी इथे येऊन थांबली आहे, तुला नीट वेळेतही येता येत नाही का, असं ती ऐश्वर्या त्या मास्कमॅनला म्हणत असते. आणि त्यानंतर ती मास्कमॅन तो स्वतःच्या खिशातनं बंदूक काढतो आणि त्या ऐश्वर्याला बंदुकीचा धाक दाखवतो आणि म्हणत असतो, जास्तीचं बोलायचं नाही, जे कामासाठी तू इथे आली आहेस ते करायचं आणि गुपचूप इथनं निघायचं.
त्यानंतर इकडे ती माया लताबाईंना विचारत असते, तो मास्कमॅन तुम्हाला कुठे घेऊन गेला होता? त्यावर ती म्हणते, जानकीला मी जिवंत आहे हे दाखवण्यासाठी तो मला घेऊन गेला होता. त्यावर ती माया विचारते, पण मुळात त्याला असं आत्ता का वाटलं? जर त्या जानकीला कळालं तुम्ही जिवंत आहात तर त्याच्यासाठीच प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो, असं त्याला नाही वाटलं का?
ते खरं तर मला देखील सुरुवातीला हा प्रश्न पडला होता, पण खरं तर त्या मास्कमॅनला आणि ऐश्वर्याला मिळून माझ्या लेकीची घुसमट करायची आहे. त्या दोघांनी मिळून एक झाले आहेत आणि त्यांनी असं ठरवलं आहे की ते माझ्या लेकीची वाट लावणार आहेत. त्यावर ती म्हणते, पण तुम्हाला असं का वाटत आहे? त्यावर ती म्हणते, खरं तर तो आपला वापर करून घेणार आहे आणि त्यानंतर तो आपल्याला मारून टाकेन, तुझं माहीत नाही पण माझा तर नक्कीच तो वापर करून घेणार आहे, कारण मी त्याला फोनवर असं बोलताना ऐकलं होतं. तो म्हणत होता की रणदिवे फॅमिलीचे प्रॉपर्टीचे पेपर सर्व काही त्या ऐश्वर्याच्या हातामध्ये आहेत आणि आता तिनेच बाजी मारली आहे, असं ती लताबाई त्या मायाला सांगत असते. आणि इकडे ती ऐश्वर्या त्या मास्कमॅनला विचारत असते, मुळात तुम्हाला या पुराव्यांची का गरज आहे? त्यावर तो मास्कमॅन तिला म्हणत असतो, तुला ह्या सगळ्या चौकशा कशाला हव्या आहेत, ज्या कामासाठी आली आहेस ते काम कर आणि इथनं निघ. खरं तर तुला पैशांची गरज होती, मी हे पैसे आणलेले आहेत, ते पुरावे दे आणि हे पैसे घे आणि इथनं निघून जा. त्यावर ती म्हणते, नाही दिले तर तू काय करशील? त्यावर तो मास्कमॅन बंदूक काढतो आणि म्हणतो, इथेच तुला गोळ्या झाडेन. त्यावर ती म्हणते, ओके फाईन, मी तुम्हाला हे पुरावे देत आहे, पण तुम्ही आधी गन खाली करा, असं ती ऐश्वर्या त्या मास्कमॅनला म्हणत असते. आणि त्यानंतर तेवढ्यातच तिला
खऱ्या मास्कमॅनचा फोन येतो. त्यावर तो म्हणतो, तू कुठे आहेस, पुरावे तुझ्याकडेच आहेत ना? त्यावर ती म्हणते, तुम्ही असं फोनवर का बोलत आहात, तुम्हीच तर मला इथे पुरावे घेऊन बोलवलं होतं ना आणि तुम्हीच माझ्यासमोर तर आहेत. त्यावर तो म्हणतो, तू हे काय बोलतीस? त्यानंतर तो फोन कट करतो आणि इकडे ऐश्वर्या तिला विचारत असते, तू नेमकं कोण आहेस, खरा चेहरा तुझा दाखव, मला कळालं आहे की तू मास्कमॅन नाही आहेस. असं म्हणून ती ऐश्वर्या खाली पडलेली बंदूक उचलते आणि त्या जानकीला बंदुकीचा धाक दाखवत विचारत असते की तू नक्की कोण आहेस, खरं सांग, तुझा मास्क काढ नाहीतर मी तुला इथे गोळ्या झाडेन, असं ती ऐश्वर्या त्या जानकीला म्हणत असते. त्यानंतर ती जानकी हे ऐश्वर्याचं सगळं बोलणं ऐकून स्वतःच्या चेहऱ्यावरचा मास्क आणि गॉगल काढते तर तिला जानकी दिसते आणि जानकीच्या हातामध्ये ती पुराव्यांची फाईल देखील असते. हे पाहून त्या ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, तू माझ्यासोबत धोका केला आहेस, मी तुला जिवंत सोडणार नाही, गोळ्या झाडेन. त्यावर ती जानकी म्हणते, झाड ना मग, वाट कसली बघतीयस? त्यावर ती गोळ्या चालवते तर त्या बंदुकीमध्ये गोळी नसतात, कारण ती बंदूक नकली असते. त्यावर ती जानकी म्हणते, ती बंदूक देखील तुझ्यासारखीच खोटी आहे, आता तुला हेच वाटलं असेल ना आम्ही हा सगळा प्लॅन तर कधी केला, तर ऐक मग. आणि त्यानंतर ती जानकी तिला सांगायला लागते, मास्कमॅनचा वेश करून मीच इथे येण्याचा प्लॅन केला होता. त्यानंतर ती सगळं काही त्या ऐश्वर्याला सांगते की तिने कशा प्रकारे त्या मास्कमॅनचा पत्ता लावला आणि त्यानंतर तिला लिंक लागली की हे दोघंजणं एक आहेत. हे सर्व हकीकत ती त्या ऐश्वर्याला सांगत असते. आणि त्यानंतर ती म्हणते, खरं तर ऐश्वर्या जसं दिसतं तसं नसतं, म्हणूनच जग फसतं, असं ती त्या ऐश्वर्याला म्हणत असते. त्यावर ती म्हणते, मी तुला जिवंत सोडणार नाही जानकी. त्यावर ती म्हणते, तू काय करशील मला बघू दे. त्यावर ती ऐश्वर्या तिच्या हातातनं फाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असते, पण ती जानकी मात्र त्या ऐश्वर्याच्या हाती लागत नाही. ती ऐश्वर्या जवळ येताच ती जानकी तिला ढकलून देते आणि त्यानंतर तिच्या हातातली फाईल देखील पडते. त्यानंतर ती ऐश्वर्या फाईलकडे धाव घेते तर ती जानकी तिला अडवते, त्या ऐश्वर्याला ती खाली पाडते आणि त्यानंतर ती ऐश्वर्या देवीजवळ पडते तर तिथे नारळ असतात. त्यावर ती फाईल जानकी घेते आणि फाईल घेऊन पळायला लागते. तेवढ्यातच ती ऐश्वर्या ते नारळ फेकून त्या जानकीला मारणार असते. तेवढ्यातच देवी आईचा चमत्कार होतो आणि त्यानंतर त्या ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये देवी आईची घंटा पडते आणि तिला चक्कर येते. त्यानंतर तेवढ्याच टायमामध्ये ती जानकी ती फाईल घेऊन धावते आणि त्यानंतर ऐश्वर्या देखील तिच्या मागे धावतच असते, पण त्या ऐश्वर्याच्या हाताला मात्र ती जानकी काही लागत नाही. ती तोपर्यंत
दूरवर निघून गेलेली असते. आणि इकडे सय्याजी पोलीस स्टेशनला आलेला असतो. त्यावर तो म्हणतो, काय मग तुम्हीच मला इथे बोलवलं होतं, काय काम आहे बोला पटकन. त्यावर ते इन्स्पेक्टर म्हणतात, नाही आम्ही तुम्हाला इथे बोलवलेलं नाही आहे, तुमचा नक्कीच काहीतरी गैरसमज झालेला आहे. त्यावर तो सय्याजी म्हणतो, तुम्ही काही इथे चेष्टा करायला आहेत का काय, तुम्हीच तर मला कॉल केला होता. त्यावर ते पोलीस म्हणतात, तुम्ही उगाचच आमचा वेळ घालवू नका, मी तुम्हाला सांगत आहे ना, मी तुम्हाला फोन केलेला नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला असेल, आमच्या पोलीस स्टेशनमधनं तुम्हाला कसलाही कॉल आलेला नाही आहे असं तो त्या सय्याजीला सांगतो. आणि त्यानंतर सय्याजी म्हणतो, मग तो फोन कोणी केला असेल असा विचार तो सय्याजी करत असतो. आणि त्यानंतर तो सय्याजी त्या पोलीस स्टेशनमधनं निघून घरी येतो. आणि त्यानंतर इकडे तो सारंग त्यांना म्हणत असतो, दादा वहिनी काय झालं, तुम्हाला पुरावे मिळालेत का? त्यावर तो ऋषिकेश सांगतो, आम्हाला पुरावे मिळाले, जानकीने तर कमालच केली, त्या ऐश्वर्याला श्वास घेण्याइतका सुद्धा टाईम दिला नाही, अति चतुराईने तिने ती फाईल स्वतःच्या ताब्यामध्ये घेतली आणि तिथनं लवकरात लवकर निसटली असं तो सर्वांना सांगत असतो. त्यानंतर ती सौमित्रा म्हणते, खरंच मला तर जानकी तुझं फारच कौतुक वाटतं, तुझा हा खूप मोठा विजय झालेला आहे. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो, खरंच जानकी तू फार धाडसी आहेस. त्यावर ती अवंतिका म्हणते, वहिनी खरं तर तुम्ही फक्त धाडसीच नाही तर तुम्ही सिम्पली ग्रेट आहात असं ती त्या जानकीला म्हणत असते.
त्यानंतर ती अवंतिका सौमित्राला म्हणत असते, सौमित्र तुझे पुरावे त्या ऐश्वर्याला दिले होतेस ना, आता ते वापस आपल्याकडे आले आहेत आणि आता तर तुझी जबाबदारी दुपटीनं वाढली देखील आहे. त्यावर तो ऋषिकेश म्हणतो, बरोबर आहे अवंतिकाचं, आता आपल्याला आणखीनच अलर्ट राहायला हवं, कारण ती ऐश्वर्या आता जास्त चवताळली असणार, आता ती काय करेन याचा नियम नाही, ते कोर्टामध्ये पुरावे सादर करेपर्यंत आपल्या सर्वांना जपून राहायला हवं. त्यानंतर ती म्हणते, खरंच आहे ऋषिकेशचं म्हणणं बरोबर आहे, आता त्या ऐश्वर्याला जेलमध्ये खडी फोडायला लावण्याची सोय तर केलेलीच आहे, पण आता पुढं काय ते सगळं सौमित्र भाऊजी बघून घेतील असं ती जानकी सौमित्राला म्हणत असते. त्यानंतर ती म्हणते, खरं तर मला आत्ताच अर्धी लढाई जिंकल्यासारखंच वाटत आहे. त्यावर ती सौमित्रा म्हणते, खरंच जानकी तुझं करावं तितकं कौतुक कमीच आहे, दोन भावांमध्ये ताटातूट होऊ नये, त्यांची कायमच सोबत असावी यासाठी तू किती काय काय करतेस. त्यावर ती म्हणते, तुम्हीच बघा, मी माझ्या डोळ्यासमोर दोन भावांमध्ये अशी ताटातूट झालेली नाही बघू शकत. तेवढ्यातच तो सौमित्र ऋषिकेशकडे येतो आणि म्हणतो, दादा खरं तर मला माफ कर, मी असं करायला नको होतं, तुझ्यापासनं मी ह्या सगळ्या गोष्टी लपवल्या, पण माझ्यावर विश्वास ठेव, मी फार घाबरलो होतो, कारण मला असं वाटलं होतं त्या सय्याजीने त्या अवंतिकाच्या जीवाचं काहीही तो बरं वाईट करेल अशी मला धमकी देखील त्याने दिली होती, त्यामुळेच हे सगळं झालं.
त्यावर तो म्हणतो, अरे कोणी मोठ्या भावाची माफी मागतं का? तू हे काय करतोय सौमित्र? पण लक्षात ठेव, यापुढे कसली जरी अडचण आली तरी देखील तू माझ्यापासनं लपवू नकोस. आपण सगळे एक कुटुंब आहोत आणि आपण कुटुंब सगळं मिळून हे नक्कीच सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर इकडे ती ऐश्वर्या घरी आलेली असते आणि ती फारच चिडलेली असते. तिच्या डोक्याला इजा देखील झालेली असते. हे पाहून तो सयाजी म्हणतो, हे सर्व काय आहे ऐशू, तुझ्या डोक्याला काय लागलं आहे, तुझी ही अवस्था कोणी केली, असं तो सयाजी त्या ऐश्वर्याला विचारत असतो. त्यावर ती ऐश्वर्या चिडून म्हणते, खरं तर डॅडा हे सगळं जानकीने केलं आहे आणि माझ्याजवळचे पुरावे देखील तीच हिसकावून घेऊन गेली. मला तिने फसवलं आहे. मास्कमॅनच्या वेशामध्ये येऊन तिने माझ्यासोबत दगा केला आणि माझ्याजवळची पुराव्यांची फाईल ती घेऊन गेली. खरं तर डॅडा आता आपण ही केस हारणार आणि मी जेलमध्ये जाणार, पण मला जेलमध्ये जायचं नाही आहे डॅडा, तू लवकरात लवकर काहीतरी कर, तू आत्ताच्या आत्ता त्या धर्माधिकारी वकिलांना बोलवून घे, असं ती म्हणत असते. त्यावर तो सयाजी म्हणतो, ऐशू तू काळजी करू नको, आत्ता लगेच मी फोन लावतो आणि काही ना काही आपण नक्कीच मार्ग शोधून काढू, पण तू असं स्वतःला त्रास करून घेऊ नको आणि पॅनिक होऊ नको, शांत राहा, असं सयाजी त्या ऐश्वर्याला समजावतात. आणि त्यानंतर तो म्हणतो, खरं तर हे सगळं कोणी केलं आणि त्या मुळात जानकीला आणि मास्कमॅनची आणि तुझी एकत्र ओळख आहे, ही जी लिंक तिला लागली कुठून? त्यावर ती ऐश्वर्या म्हणते, तोच तर विचार मी देखील करत आहे, पण मला देखील काही कळत नाहीये. त्यानंतर इकडे सौमित्र त्या जानकीकडे आणि ऋषिकेशकडे आलेला असतो. त्यावर तो म्हणतो, दादा वहिनी खरं तर मला माफ करा, माझ्यामुळेच ही वेळ तुमच्यावर आली आहे, मीच तुमच्यापासनं ही गोष्ट लपवायला नको होती, मला खरं तर मी तुमची पाया पडून माफी मागतो. त्यावर तो ऋषिकेश आणि ती जानकी त्याला असं करण्यापासनं अडवते आणि ती जानकी म्हणते, तुम्ही याआधी माफी मागितली होती, मग पुन्हा पुन्हा तुम्ही माफी मागू नका, मला आवडत नाही. त्यावर तो म्हणतो, दादा खरंच मला माफ कर, माझं चुकलं, पण मी हतबल होतो. त्यावर ती जानकी म्हणते, खरं तर आम्हाला माहीत आहे हे तुमच्याकडनं चुकून झालं आहे आणि ऋषिकेशची कसली माफी मागताय, ते तर तुमचे मोठे भाऊ आहेत आणि मोठा भाऊ हा वडिलांसारखाच असतो, मग तुम्ही त्यांची माफी मागू नका, असं ती जानकी त्या सौमित्रला समजावत असते. आणि ती म्हणत असते, आता आपण उद्या कोर्टामध्ये कसं त्या ऐश्वर्याला खडी पोडायला लावू आणि जेलमध्ये उद्याची उद्या तिला टाकू याचा विचार करायला हवा, कारण तिने आपल्या घराला याआधी खूप त्रास दिला आहे, असं ती त्या सौमित्रला म्हणत असते. त्यावर सौमित्र म्हणतो, त्याची काळजी वहिनी तू बिलकुलच करू नकोस, त्याची सोय मी आधीच करून ठेवली आहे. आणि त्यानंतर इकडे ऐश्वर्या स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, आता मला फक्त मॉमच या सगळ्यामधनं वाचवू शकते. त्यानंतर ती तिच्या आईकडे जाते आणि रडते, रडण्याचं नाटक करते, ती असं दाखवते आता तिला ती जे काही वागली आहे या सर्व गोष्टीचा खूप पश्चाताप झालेला आहे. त्यानंतर ती म्हणते, आई तू रणदिवे फॅमिलीकडे जानकीकडे जायचं आणि तिला मला जेलमध्ये टाकू नकोस, ही केस मागे घे अशी विनंती करायची. त्यानंतर ती म्हणते, मला जेलमध्ये जायचं नाही आई, माझ्यासाठी तू एवढं करशील ना? त्यावर ती म्हणते, तू शांत हो बाळा, मी नक्कीच त्या जानकीला असं करायला तयार करणार आहे. नाही ती तुझ्यावर तुला जेलमध्ये टाकणार, तुझ्यावर केसही करणार नाही, ही केस नक्कीच ती मागे घेईल असं ऐश्वर्याची आई तिला सांगते. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जानकीकडे जाते आणि जानकीला असं करण्यापासून अडवते. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.